नमस्कार, मी चंदन गायकवाड पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे. राख येथे 111 तुलसी विवाह संपन्न. राख येथील श्रीकृष्ण सेवा ट्रस्ट यांच्या वतीने 111 तुळशी विवाह सोहळा संपन्न झाला. विवाह सोहळ्याचे हे सलग 15वे वर्ष असून यानिमित्त महादेव मंदिरात पहाटे अभिषेक, काकड आरती झाल्यानंतर तुळशीच्या रोपांची वाटप, विवाह सोहळ्यास उपस्थित असणाऱ्या 60 महिलांचा सत्कार असे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आल्याची माहिती श्रीकृष्ण सेवा ट्रस्टचे अध्यक्ष किशन महाराज चव्हाण यांनी दिली. 2 नोव्हेंबर रोजी पहाटे महादेवांना अभिषेक घालण्यात आला. त्यानंतर काकड आरती झाली. त्यानंतर 60 महिलांनी 101 तुळशी वृंदावनांची पूजा केली. यावेळी उपस्थित सर्वांना तुळशीची रोपे देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. त्यानंतर किसन महाराज चव्हाण यांच्या हस्ते तुळशी विवाह सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यानंतर दिवे येथील उद्योजक राजेंद्र मारुती झेंडे यांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी गणपत चितकल, जयश्री झवेरी, ॲडव्होकेट भूषण साळुंखे, सिने अभिनेत्री प्रीती पांचाळ, बालाजी पांचाळ, बाबूराव खंडागळे, तुकाराम भांडवलकर, विलास चव्हाण, किसन ननवरे, सोमनाथ चव्हाण, बाळासाहेब मांडके, गजानन कोळपे, श्रीकांत काळे, किसनराव मदने, अमोल क्षीरसागर, बापू मोकाशी, भैया खोमणे, उमेश जाधव, संजय खोमणे, सुरेश कामठे, संगीता पोरे, बाळासाहेब थोपटे, किसन मदने, कैलास शिंदे, गजानन कोळपे, कैलासराव शिंदे, बापू खंडाळे, सचिन चव्हाण, सुरेश चव्हाण, राहुल पवार, अंकुशराव आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गणपत शितकल यांनी केले, तर आभार राजेंद्र झेंडे यांनी मानले.